नमस्कार, मी kala Gokhale, kala kollective ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे मनापासून स्वागत. तुम्ही माझे व्हिडिओज या माझ्या चॅनलवरती बघत असतातच. गेल्या वेळेला तुम्ही आम्ही सूक्ष्म व्यायामाचे तीन व्हिडिओज टाकले होते, ते आपण बघितले असतील कदाचित. त्याच्या आधी मी एकदा मोगऱ्याच्या कळ्यांचे टाकले होते आणि त्या कळ्यांच्या ह्याला पुष्कळ व्ह्यूज आले, सगळ्यांना तो आवडला होता. आणि त्यात पुष्कळ कॉमेंट्स आले होते त्याच्यामध्ये की जास्वंदीचं फूल करून दाखवा, आम्हाला गुलाबाचं फूल करून शिकवा कसं करायचं ते. पण जरा जास्वंदीचं फूल शिकवायला थोडं कठीण आहे, थोडे दिवसांनी करूया आपण. पण आज मी तुम्हाला एक सोपं फूल करून दाखवणार आहे की जे पाकळ्या नसणारं, त्या फुलाला पाकळी लागत नाही कापायला, पाकळी न कापता केलेलं आपण एक छान फूल बघणार आहोत. ते फनेलच्या आकाराचं असतं आणि अशा प्रकारची फुलं तुम्ही नेहमी बघत असाल बाहेर सुद्धा. तर आपण बघूया आता कसं करायचं ते फुल आपण. तर हे हे जे फनेलच्या आकाराचं पाकळ्या पाकळी नसलेलं, म्हणजे पाकळ्या करण्याकरता किंवा पाकळ्या चिकना चिकटवण्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस लागते ना, त्यामुळे आपण सुरुवातीला आपण सोप्याकडून आपण कठीणकडे जातोय हे लक्षात ठेवूया. म्हणून मी आता पाकळी नसणाऱ्या सगळे अशी फुलं शिकवते. यासाठी हे सगळे मी डुप्लेक्स कागद, हे जे कागद आहेत ना ह्याला डबल क्रेप पेपर म्हणतात किंवा डुप्लेक्स पेपर म्हणतात. हा तुमच्या आसपासच्या एखाद्या स्टेशनरीच्या दुकानात मिळा मिळतोय का बघा तुम्ही. हे आपल्याला वेगवेगळ्या रंगाचे आपल्याला हवेत. ही फुलं कोणत्याही रंगाची असतात, त्यामुळे अनेक रंगाचे कागद जमा केलेत. किंवा जर तुम्हाला हा डुप्लेक्स पेपर नाही मिळाला तर तुमच्या आसपासच्या दुकानामध्ये हा साधा क्रेप पेपर तर नक्कीच मिळतो. पण हा ह्या क्रेप पेपरची फुले करून दाखवणार आहे, पण ही जास्त चांगली दिसत नाहीत किंवा ती फार लवकर खराब होतील असं वाटते मला. पण अगदी सुरुवातीला तुम्ही ह्या क्रेप पेपरची पण फुलं करू शकता. त्यामुळे साधा क्रेप पेपर पण आपण वापरू शकतो आपण, आणि किंवा हे डुप्लेक्स पेपर जे असतात हे सगळ्यात चांगले, हे आपण वापरणार आहोत. कारण हे याचं मुख्य म्हणजे काय माहितीये का की हे तुम्ही ताणलं, किती ताणा, हे ताणलं तुम्ही तरी तुम्हाला ते फाटत नाही. हे ताणू शकतो आपण. ताणल्यानंतर ते फूल ना आपल्याला खऱ्यासारखं फूल दिसायला लागतं. त्यानंतर त्याला तार लागते, एक बारीक तार, कुठच्याही तुम्हाला स्टेशनरी दुकानात तार तार मिळेल, एक बारीक तार लागते, कोणतीही अशी एक जरा अशी आपल्याला लागणारी कोणती एक तार लागते, कोणतीही घ्या, एक तारेचं बंडल घरी घेऊन या. पण जर तुमच्या तुम्हाला तार नाही मिळाली तर काय करायचं, तर अशा वेळेला मी काय करते, आपलं कागद असतो साधा, वर्तमानपत्रात साधा कागद असतो, त्या कागदापासून सुरनळी करतो की नाही आपण, तशी सुरनळी तयार केले आणि ती चिकटवले. तर अशा सुरनळ्या मी करून ठेवले सगळ्या कागदांच्या, आणि तुम्ही करू शकता. मी साधी का हा कागद घेतला, साधा चौकोनी कागद घेतला मी, या कागदामध्ये एक अशी काडी टाकले आणि तुम्ही गोल गोल फिरवलं की तुम्हाला सुरनळी तयार आपण तयार होते. ही सुरनळी तुम्ही करू शकता. अशा सुरनळ्या तुम्ही करून घेतल्यात की तरीसुद्धा तुम्ही फुल करू शकता. पण खालचं मग ते देठ जाड होतं ना, म्हणून आपण ते जाड दिसू नये म्हणून हे बघा अशी सुरनळी करू शकता. फेविकॉल लावला की झालं. तर अशा या सुरनळ्या करून दिलेत मी. या सुरनळीपासून पण तुम्हाला फुल तयार करून मी दाखवणार आहे. मग तार असेल तर उत्तमच, नसेल तर हा ऑप्शन आहे. हां, डुप्लेक्स पेपर असेल तर उत्तमच, तर नसेल तर हा साधा क्रेप पेपर हा एक ऑप्शन आहे. हे ऑप्शन लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस करण्याकरता आधी उपयोग होईल. त्यानंतर नेहमीप्रमाणे आपल्याला एक सिलोटेप लागते. ही हिरव्या रंगाची जी टेप असते, चिकटपट्टी, ती लागते आपल्या देठासाठी. नंतर एक दोरा लागतो, साधा दोरा, कातर, पट्टी, बस एवढंच साहित्य. आणि फेविकॉल लागतो चिकटवण्याकरता. ही एक तार कापली. साधारणपणे आपल्या फुलाची किती लांबी हवी त्याप्रमाणे. हां, आता त्या तारेला वरच्या बाजूला मी एक लूप तयार केला आहे, कारण का ते फुलांना पटकन ती तार खाली फुलातून निसटू नये याच्याकरता असं एक छोटंसं लूप तयार केलं. आणि मग काय केलं, माझ्याकडे जे कागद होते त्याचे मी असे केले. समजा मला ह्या रंगाचं फूल करायचं आहे तर मधला मला भाग पाहिजे ना, मधला भाग म्हणजे पुकेसर म्हणतो त्याला आपण. हां, तर पुकेसर इथे प्रत्येक फुलामध्ये वेगळा असतो. तर काही फुलांमध्ये आपण असा करणार आहोत पुकेसर मधला, आपल्या फुलासाठी आपण असा पुकेसर करणार आहोत. पण जर तुम्हाला काही पुकेसर असतात, तुम्हाला असेही असतात, असेही आपण पुकेसर असे विकतही मिळतात आणि आपण असे कागदाचे पण करू शकतो. तर झा प्रत्येक झाडाची तुम्ही बघण्याची जर का दृष्टी तुमची असेल, ऑब्झर्वेशन करायचं की अरे या फुलामधले परागकण कसे आहेत, या फुलामधले परागकण कसे आहेत, तर तुमचं ऑब्झर्वेशन चांगलं असेल तर तुम्हाला हे घरी पण असे करू शकतो आपण. तर आपल्याला ह्या फुलासाठी मला असं करायचं आहे, हा माझा पर असा आहे. हं, या तारेला मध्ये असं वाकवलं आहे. हे बघा, ह्याला थोडंसं ते पडणार नाही, नुसतं काही नाही, वरती एक लूप तयार केलाय, नुसतं काही नाही आहे, एक लूप आहे. हां, आता ही मधली पट्टी मी अशी घेतली. हां, तिला काय केलं, ही ताण ताणली, ही ताणू शकतो आपण ना, ताणून घेतली, ही ताणून घेतली आणि तिला थोडंसं एक फोल्ड लावला, एक फोल्ड केलाय, कारण काही तार मला दिसता कामा नये ना, ती तार मला झाकवायची आहे म्हणून तार झाकण्याकरता मी फोल्ड केलाय. मला लाल रंग हवा आहे बाहेरून म्हणून मी लाल दुसरा रंग आहे तो आतल्या बाजूला घेतला आणि साधा एक फोल्ड तयार केला असा. हं? आणि ही जी तार आहे ही तार या फोल्डच्या आत टाकली, सगळ्या बाजूने फोल्ड करून घेतला कागद आणि हा दुमडला. आता हा दुमडून त्या तारेच्या भोवती मी गोल गोल फिरवते. मला एक असा प्रकारच्या त्या सगळी फक्त एक लक्षात ठेवायचं असं की सगळी एका एका वर खाली होता कामा नये. साधारणपणे आपण गुंडाळताना असं बघायचं की सगळे सगळे माझे एकत्र जवळजवळ येतील, खूप वर किंवा खूप खाली येता कामा नये. अशा प्रकारे मधले गोल फिरवून घ्यायचं आपण. हे जास्त जास्त झालं असेल समजा आपल्याकडनं चुकून कागद जास्त झाला असेल तर तुम्ही तो कट करून टाकू शकता. तो कट करायचा आणि उरलेला कागद जो आहे चिकटून टाकला.
म्हणजे असं एक मधलं देठ तयार होतं असं. तर हे मी दोन तयार करून ठेवलेत हे असे. आता मला फुल तयार करायचं आहे, तर ह्याला योग्य असं मी हा रंग घेतला समजा, हा मग साधारणपणे मॅचिंग रंग घेऊया. हे मधलं आहे आणि बाहेरचं आहे. हां, तर काय करायचं, हे पुन्हा ताणून घ्यायचं. अगदी सोपं फुल आहे. हे ताणून घेतलं, जितकं ताणता येईल तितकं ताणलं. म्हणजे पट्टी तीन इंच घेतली समजा मी, तर तीन माझी चार इंच पाच इंच होते, एवढी लांब होते. तीन इंच लांब आणि साधारणपणे दीड इंच रुंद घेतले आणि लांबच्या लांब पट्टी अशी तयार केली. ते बघा अजिबात फाटत नाही, किती केलं ते ते फाटणार नाही आणि ती चांगली होते. आता काय करते की फुल खरं वाटायला पाहिजे आपल्याला, म्हणून हे कात्रीने काय करते, त्याचे बाहेरचा भाग येत नाही, हे जरा बाहेरच्या वळवते. हे जरा थोडंसं बाहेरचं फुल कसं सरळ नसतं नाही का, ताजे जर का फुलं तुम्ही बघितली तर त्याच्या पाकळ्या अशा वेड्या वाकड्या असतात जरा नाही का. ताजं फुल हे नेहमी असं ते पाकळ्या अशा वाकड्या बिकड्या असतात, म्हणून हे सगळ्या अशा पाकळ्या अशा खालच्या बाजूला करून घ्यायच्या, जितकं होईल तितकं त्याला वाकून घ्यायचं. हे वाकून घेतलं. आता आता काय केलं, हे मगाचं मी घेतलं. हम्म आता ह्याचं मला काय करायचं दाखवते, एका कागदावर तुम्हाला करून दाखवते ह्याचं मी काय करणार आहे ते. हा पांढरा कागद माझ्याकडे होत आहे बघा असा. त्याचं काय करायचं, दुमडलं बघा, आपण जशी चिमट्या घेतो की नाही अशा चिमट्या चिमट्या मला घेत जायचं आहे बघा असं. अशी चिमटी चिमटी घेऊन मला असं असं तयार होणार आहे माझं. म्हणजे हा जो कागद आहे तो मी ह्याच्याभोवती धरणार असा, धरला हा मी धरते असा आणि तुम्हाला दाखवते. एक बाजू पक्की पकडले आणि दुसरी बाजू मी अशी त्याला फोल्ड करते. लहान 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 आपण कशा फोल्ड करतो ना अशा लहान लहान फोल्ड तयार करायचे असे. आणि ते सबंध कागद जो आहे तो मधल्या कळीच्या भोवती येईल बघा तो. हे असे फोल्ड करत गेले, हे बघा सगळे फोल्ड केले आणि शेवटी शेवटचा फोल्ड माझा इथपर्यंत आला, या पहिल्या फोल्डपर्यंत आला. आणि आता हातात सगळं पकडून ठेवलंय बरं का मी हे, हे बघा हे माझा आता सगळा फोल्ड तयार झालाय. पण हे आता ही दोन्ही दोन टोकं आहेत ना, ही दोन टोकं मला एकमेकाला फेविकॉलने चिकटवायला पाहिजेत ना, तर फेविकॉलने जरा असं लावून ती चिकटवून टाकते आणि मग मला ऍडजस्ट करायला सोपं जाईल. जराशी शेवटची दोन टोकं आहे ती एकमेकाला चिकटवली, दोन्ही एका लेव्हलला येईल असं बघायचं आणि चिकटून टाकली. आणि बघा हे फुल दिसतंय मला मध्ये. आता काय करायचं, हे फुल जरा ऍडजस्ट करायचं आपल्याला जसं हवं तसं. हां, ऍडजस्ट केलं आणि आता हे सगळं बांधायचं, चक्क दोरा घ्यायचा, दोऱ्याने बांधायचं आहे मला हे फुल. एक दोरा घेतला, आपण नेहमी नेहमी कसं आपण करतो, गाठ मारतो, तर हातामध्ये बोटात ठेवलं आहे आणि एक एक पीळ दिला त्याला आणि एक गाठ मारली, पुन्हा एक पीळ दिला आणि त्याला एक गाठ मारली. दोन गाठी पुष्कळ झाल्या, दोन गाठी मारल्या त्याला आणि हा दोरा कापून टाकला.
आता हे माझं फूल तयार झालंय बघा. हे फनेल शेप फूल तयार होतं आणि आतला तुमचा जो आहे हा तुम्हाला अँड्रोशियम म्हणतात त्याला किंवा गायनेशियम म्हणतात त्याला, मधला पुंकेसर म्हणतात त्याला, तो हा तुमच्यामध्ये दिसतो तो. आणि मग आता हे नेहमीप्रमाणे ह्या फुलांना आपण हिरव्या रंगाने आपण ही पट्टी घेणार, हिरवी हिरव्या पट्टीने आपण ते झाकून टाकणार. जो पांढरा रंग आहे तो हिरव्या पट्टीने झाकून टाकूया आणि त्याचं हे करूया. नेहमीप्रमाणे आपण ही तार आहे ना आपली, हे तारेला इथे आपण खालपर्यंत जाऊ आणि आता एकदा सुरुवात झाली की आपापच तुम्हाला वरचं फूल हलवत गेलात की खाली तुमची ती पट्टी लागत जाते. ती प्रॅक्टिस तुम्हाला ते जमायला लागेल. हे शेवटपर्यंत गेलं की तुमची ती आपापच पट्टी तयार होते. हे शेवटचा भाग कापून टाकूया, म्हणजे फूल तयार झाले बघा. मग आपल्याला आणखी जर का आकार द्यायचा असेल तर पुन्हा ही बाजू जास्त आपण बाहेर वळवू शकतो. मग अशी वळवली होतीच आपण, पण आता मला पुन्हा फनेलसारखा आकार मला हवाय द्यायला, म्हणून पुन्हा त्याची पाकळी पडू शकतो आणि असे फुल तयार होतं. ह्याला फनेल शेप, त्याला पाकळी बिकळी काही आपण कापलेली नाही हे लक्षात ठेवायचे. आणि मग असे आपण वेगवेगळ्या प्रकारची फुलं करू शकतो. दाखवते तुम्हाला. हा जो आहे ना हा कागद, हे जे तुम्हाला कागदाची सुरनळी करून दाखवली होती ना, या कागदाच्या सुरनळीला मी असं फुल तयार केलंय. आणि हे फुल कागदाच्या सुरनळीलाच वरती केलंय, आतमध्ये पुन्हा असं आहे आणि त्याच्यावर ह्या कागद लावला की झालं. ते लावायचं शिल्लक ठेवतं कागद तुमच्याकरता आणि तो कागद लावून टाकते इथे. फक्त हे देठ जरा जाड होतं, बाकी काही नाही. पण आपल्याकडे काही नसेल तर तुम्ही असं करू शकता. म्हणजे फुलं एकदा फ्लॉवर पॉटमध्ये ठेवल्यानंतर मग तुम्हाला देठ कोणता आहे ते कोणी बघायला जात नाहीये ना, त्यामुळे आपण हे असं करू शकतो. आणि त्याने या परत देठ फक्त जाड होतं, पण जर तार नसेल तुमच्याकडे तर तुम्ही हे करू शकता. मी तारेकरता अडून राहायची काही गरज नाही आपल्याला. हे छोटं फुल झाले जरा. मग अशी पांढरी केली, लाल केली, ह्या पांढऱ्याला हे तार लावले नुसती, कसं तुम्हाला दाखवायला म्हणून केलंय, हे तार लावलंय. आता तारेला मी तो हिरवं लावलं की माझे पांढरं फुल तयार झालं, ओके नाही. मग हे फुल तुम्हाला दुमडून तुम्ही आणखी हाताने पण दुमडू शकता किंवा कात्रीने करू शकता. आणि ह्याला मग सगळी तार लावली की ह्याचे ह्याचे तयार झाले इथे, म्हणजे ही फुलं झाली, ही फुलं झाली तयार. आणि सगळी फुलं अशी आपण फ्लॉवर पॉटमध्ये ठेवू शकतो. आणि मग मला पान करायची इच्छा झाली बरं का, हे सगळे आता आणखी तुम्हाला फुल करून दाखवणार आहे. ते म्हणजे समजा माझ्याकडे डबल क्रेप पेपर नसला तर हे साध्या क्रेप पेपरचं असं होतं बरं का फुल, हेही साध्या क्रेप पेपरचंच आहे आणि त्याला हे साधा क्रेप पेपर आणि खाली मी कागदाची सुरनळी असं हे फुल केलं आहे. पण त्याची शोभा जरा कमी झाली नाही का. हे फुल जितकं छान दिसतं तितकं हे फुल छान दिसत नाही, एवढाच फक्त फरक आहे. फुलासाठी आपण पान पण तयार करू शकतो बरं का. एक हिरवा रंग घेतला मी आणि त्याच्या पानाचा आकार कापला आणि मागच्या बाजूला तार लावली मी. तार लावल्यामुळे तुम्ही पान कसंही वाकडं करू शकता, जसं नॅचरल पान असतं ना तसं आपण त्याला कशाही प्रकारे पान फिरवू शकतो ते. आणि मग ते फुलाच्या ह्याच्या ह्याच्यामध्ये घातलं ना की तुम्हाला ते जास्त छान वाटतं. आपण ह्याच्यामध्ये टाकून देऊया ते पान ह्या साईडला, आणि हे पण असं फिरू पान फिरवू शकतो, कारण की आपण त्याच्यामध्ये ना तार घातले, तार घातल्यामुळे आपल्याला पानाला कोणताही शेप देऊ शकतो. तर अशा प्रकारे पानं निरनिराळ्या प्रकारची पानं आपण करू शकतो. तर काही नेक्स्ट पुढल्या वेळेला मी तुम्हाला पानांचं कशी करायची पानं तेही सांग समजावून सांगेन. अशा प्रकारे फनेलची, याला फनेल शेप फुलं म्हणायला हरकत नाही आपल्याला, फनेलची, पण त्याच्यामध्ये तुम्हाला कोणती पाकळी न कापता केलेली पेपरची फुलं. तुम्हाला सोप्याकडून कठीणाकडे जायचं आहे म्हणून मी हे फुल शिकवलं. आता पुढल्या वेळेला तुम्हाला नक्की एक जास्वंदीचं फुल करून दाखवते आणि मग ते तुम्हाला पाकळी कापायची कशी, त्या पाकळ्या चिकटवायच्या कशा, त्याच्यामध्ये पुंकेसर स्त्रीकेसर कसा असतो हे जरा आपल्याला पुढल्या वेळेला नक्की सांगते मी तुम्हाला. पण तोपर्यंत तुम्ही ह्या फुलाची प्रॅक्टिस करा आणि मोगऱ्याच्या कळ्यांची ह्याची प्रॅक्टिस दोन्ही करून टाका. या आमच्या मावशी त्याही फुलं कशी करते ते बघायला आलेले आहेत. हा, तर त्या त्यांच्याशी बोला तुम्ही.
हो, खूप छान झालीत फुलं. मी पण शिकणार आहे आईंकडनं आणि करून पाहणार आहे.